हे प्रकरण नव्हतं करायला होतं, घरातल्या घरात नव्हतं करायला पाहिजे होतं त्यांनी.
त्यावर नाराज आहे सगळे.
हा, घरी बसून मिटवायला पाहिजे होते त्यांनी.
हा हा
ते हे चुकीचं झालेली, त्यामुळं लोक नाराज आहेत जास्त.
सुप्रियाताईंचं काम असो नसो, त्या इथल्या खासदार होत्या आणि अजितदादांचा विश्वास फार लोकांना कमी झाला आता की अजितदादा काय करतील ही शाश्वती नसल्यामुळं लोक सुप्रियाताईंना मतदान करतील.
विश्वासार्हता नाही.
50% मतदान त्यामुळं होणार आहे आणि इतर 50% सुप्रियाताईंचं स्वतःचं आहे आणि 50% मतदान असं होणार आहे की अजितदादा लोकांचा विश्वास राहिला नाही आहेत म्हणून सुप्रियाताईंना मतदान करायचे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर विधानसभा मतदारसंघातील एका छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे. जांभळी या गावामधील ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत आणि नेमका लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाकडनं सुप्रियाताई सुळे आणि त्यांच्या विरोधात अजितदादा पवार गटाकडनं सुनेत्रा पवार अशी लढत असणार आहे. खरं तर ही पवार कुटुंबामध्येच लढत असणार आहे. जनसामान्यांच्या नेमका भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
वरवे.
वरवे. काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय होईल वाटतंय?
सुप्रिया सुळेच लागणार.
सुप्रिया सुळे निवडून येतील वाटतं?
निवडून येतील.
पण आता असं बोललं जातं की अजित दादा यांनी तगडी फिल्डिंग लावलेली आहे, ajit pawar ताकद लावतायत, भाजप सोबत आहे, पुन्हा एकनाथ शिंदे यांची शिवसेना सोबत आहे, तरी पण सुप्रिया सुळेच निवडून येतील.
हो, 100%.
तिकडं पण अजून काही गावकरी आहेत. काय वाटतं नेमका एकंदरीत काय भावना आहेत?
सुप्रिया सुळेच येईल निवडून.
सुप्रिया सुळेच निवडून येतील वाटतंय.
हो.
पण काय नेमकं अजितदादा पवारांच्या आणि सुप्रियाताई यांच्या कामात काय बदल वाटतो?
ते आता घरगुती त्यांचा वाद असा ते आम्हाला काय माहीत नाही, पण आमच्या ज्या तीन तीन जवळजवळ 3 वर्षे आपलं काय 5-15 वर्षे त्या इथे खासदार आहेत.
हा हा बरं, सुप्रियाताई सुळे एक खासदार म्हणून कसं काम आहे त्यांचं इकडं?
हाय आहे, चांगलं काम आहे.
पण असं बोललं जातं की बाबा ajit pawar आता नवीन नेतृत्व आहे किंवा पक्ष पण त्यांच्या ताब्यात गेलाय.
नवीन असलं तरी ते आज जे आमचे पहिले प्रतिनिधी आहेत आतापर्यंत आम्ही त्यांना विधानसभेला त्यांनाच मतदान करतो या सुप्रिया सुळेंना.
पवार साहेबांबद्दल काय भावना तिकडच्या लोकांची?
पवार साहेबांबाबत चांगली भावना आहे.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांकडे गेला, याबद्दल काय वाटतं नेमकं?
नाही, ते ajit pawar का आता त्यांचं ते काय त्यांनी कसा नेला काय आम्हाला काय माहीत नाही, पण जो आमचा आहे नेता शरद पवार त्यांच्यासाठी आम्ही काम करणार.
हा हा दादांच्या पक्षासोबत लोक गेले असं वाटतं का?
हो,
लोक पण गेलेत काय?
गेलेत.
किती लोक इकडचे दादांच्या?
तसं काय सांगू शकत नाही किती गेलेत काय नाही.
पण हानी होणार आहे.
हो, हानी होणार 100%.
तर काय वाटतं यावेळेस एकंदरीत लोकसभा निवडणुकीत काय होईल वाटतं?
विकासाचा मुद्दा जर पाहिला मागच्या 10-15 वर्षाचा तर सुप्रिया सुळेंचं काम एवढं चांगलं नाही बारामती लोक मतदारसंघात.
हा
तर फक्त आता हे दोन गट पडल्यामुळं अजितदादांना थोडीशी या बाजूनी हानी होण्याची शक्यता आहे आणि शरद पवारांना जरा भावनिक आधार आणि साथ या भोर मतदारसंघाची, लोकसभा मतदारसंघाची होण्याची शक्यता आहे.
आता लोकसभा मतदान करताना लोक भावना लक्षात घेतील का विकास कामं लक्षात घेतील, नेमकं काय?
baramati loksabha मतदारसंघ असा झाला आहे महाराष्ट्रात की इथं भावनेचा पण आधार घेतला जाईल आणि विकासाचा आधार घेतला जाईल.
बारामती का महत्वाची बरं? कारण महाराष्ट्राचं लक्ष इकडे लागलं. काय विशेष वैशिष्ट्य काय आहे बारामती?
महाराष्ट्राचं लक्ष आहेच आहे, पण अख्ख्या देशाचं लक्ष बारामती मतदारसंघावर आहे की एका घरात दोन उमेदवार आणि ते वेगळ्या पक्षाचे आणि इलेक्शनच्या निवडणुकीच्या आधी एक महिना तयार झालेले उमेदवार, म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष केंद्रित आहे.
आता जर आपण बारकाईने अभ्यास केला तर शरद पवार यांना अडचणीत आणण्यासाठी सगळ्या पक्षांनी ताकद लावली आणि फायनली त्यांचा पक्ष देखील अजित पवारांनी घेऊन गेले. तर काय वाटतं नेमका ह्या लोकसभेत काय फटका बसेल याचा?
नाही नाही, पक्ष जरी नेला, फक्त चिन्ह नेलं, नाव नेलं, पण मतदार नाही जमवता आला अजून बारामती लोकसभा मतदारसंघात. आणि फक्त प्रॉपर बारामती तालुक्यापुरतं जर असेल तर थोडाफार मतदार त्यांनी वळवला असेल, पण बाकी जे तालुके आहेत त्यातनं नाही त्यांना मतदार वळवता आला.
एक व्यक्तिगत जर अजितदादांचा विचार केला तर व्यक्ती म्हणून कसे आहेत अजित पवार इकडे?
अजितदादा वैयक्तिक व्यक्तीमधून चांगला माणूस आहे आणि त्या चांगल्या असून सुद्धा जे आत्ता जे घडलंय ते काय योग्य सर्वसामान्य मतदाराला ते काय पटण्यासारखं नाही.
नाही. सर्वसाधारण लोक पवार साहेबांसोबत आहेत.
बरोबरच आहे.
मतदान करताना हा विचार केला जाईल तुम्हाला वाटते?
हो, 100%.
लोक लक्षात ठेवतील?
हो.
ठेवणार ठेवणार ठेवणार, लक्ष ठेवणार.
लक्षात ठेवतील. काय वाटतं पवार साहेबांबद्दल, काय मत आहे?
नाही, माणूस चांगला आहे. त्याचं बारामती नाव आहे आमच्या तालुक्यात, जिल्ह्याचं सगळ्यात राजकारणात बारामती मेन आहे.
हा.
त्यामुळे बारामतीला महत्वाची जास्त.
पण काका, अजित पवारांचा आरोप होता की आता काकांनी कुठेतरी थांबलं पाहिजे, आता माझ्या हातात द्यायला पाहिजे असं वाटत होतं त्यांना.
नाही नाही, आज बरोबर आहे त्यांचं म्हणणं, पण त्यांनी दुसरीकडे जायला नको होतं, जायला नको होतं त्यांनी तिकडे, जायला नको होतं त्यांनी.
बारामतीकरांना काय वाटतंय? जायला नको होतं. काय वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे, जायला नको होतं त्यांनी.
तर कोणाला करायचं खासदार मग यावेळेस?
सुप्रिया सुळेंनाच.
सुप्रियाताई सुळेंना.
हो.
सुप्रियाताई सुळे.
पण अजित पवार गेल्याने काही फरक पडणार नाही.
नाही, काय काय फरक पडत.
नाही फरक पडणार.
काय वाटतं एकंदरीत काय चित्र असेल लोकसभा निवडणुकीत?
सुप्रियाताईच.
सुप्रियाताई येतील.
सुप्रियाताईची ती.
असं कोणतं काम आहे जे सुप्रियाताईंचं तुम्हाला आवडतं जास्त?
ते 15 वर्षाला खासदार येतं, परत संसदेमध्ये त्यांचं हे असतं, इकडं प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचं येणं जाणं असतं.
सुप्रियाताईंचं काम असो नसो, त्या इथल्या खासदार होत्या आणि अजितदादांचा विश्वास फार लोकांना कमी झाला आता की अजितदादा काय करतील ही शाश्वती नसल्यामुळं लोक सुप्रियाताईंना मतदान करतील.
हा हा. विश्वासार्हता नाही.
50% मतदान त्यामुळं होणार आहे आणि इतर 50% सुप्रियाताईंचं स्वतःचं आहे आणि 50% मतदान असं होणार आहे की अजितदादा लोकांचा विश्वास राहिला नाही, का मतदान करायचं?
हे संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात असं चित्र आहे? हो, असं.
असंच होणार. लोक जरी माझी स्वतः समजा कोण आहे की बाबा सुप्रियाताई मतदान करायचं नाही, पण अजितदादा आहेत म्हणून सुप्रियाताईंना मतदान करायचे, हा विषय.
हा हा हा.
अच्छा.
कारण अजितदादांनी ना हे मागं पक्ष फोडला, तर त्यांनी हे प्रकरण नव्हतं करायला होतं, घरातल्या घरात नव्हतं करायला पाहिजे होतं त्यांनी.
हा. हा. त्यावर नाराज आहे सगळे.
हा, घरी बसून मिटवायला पाहिजे होते त्यांनी.
हा हा.
पण ते हे चुकीचं झालेली, त्यामुळं लोक नाराज आहेत जास्त.
काय वाटतं यावेळेस तरुण लोक मतदार, तरुण मतदार जो आहे तो अजित पवारांसोबत असं बोललं जातं, काय वाटतं?
खरं तर राजकारण हे राजकारणाच्या जागी राहिलंच नाही आता. सगळाच पक्ष, कुठलेही पक्ष असू द्या, राजकारण हे ॲज अ राजकारण म्हणून राहिलेलंच नाही आहे. त्याच्यामुळं सामान्यांची जी राजकारणाकडे पाहण्याची जो दृष्टिकोन आहे तो पूर्ण बदललेला आहे. विश्वासार्हता नावाची गोष्टच राहिलेली नाही आहे ते आता.
हा हा.
आता कसं की जे अवेलेबल कोण आहेत, सुप्रियाताई सुळे की अजितदादा पवार, म्हणून फक्त आपण ऑप्शन म्हणून पाहतोय, पण बेस्ट कोणच नाही आहे. बेस्ट कोणच नाही आहे, पण जे उभे आहेत त्यांच्यापैकी आपल्याला एकाला कोणाला तरी मतदान करायचं आहे, म्हणून सुप्रिया ताईंना प्रेफरन्स मिळणार.
हा. अच्छा, ताईंचं काम कसं आहे इकडे? जरा आज बारामती मतदारसंघाचा विचार केला तर तुमचा दक्षिण भाग जो या, तर इकडे काय विकास काम आहेत नेमकं जे मनात भरतील असं?
बरोबर. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा जनसंपर्क आहे सुप्रियाताईंचा इकडे बऱ्यापैकी आहे.
हा. हा.
महासंसद रत्न, संसद रत्न पुरस्कार पण त्यांना मिळालेला आहे.
हा. हा हा.
त्यांचा जो एकूण जो कॉन्टॅक्ट आहे लोकांशी तो व्यवस्थित आहे ॲक्च्युली.
हा हा. तो कॉन्टॅक्टमुळे त्यांचं मतदान वाढलं असं वाटतंय.
Of course, of course.
ताईंची जमेची बाजू काय असणार इकडे दक्षिण भागात? काय आहे नेमकं की ताईंना इकडं पॉझिटिव्ह मतदान होणार?
त्यांना सांगायचा मुद्दा असा की आम्ही ऐकून आहे, प्रत्यक्षात काय मढेघाट अजून आम्ही पाहिलेला नाही.
हा.
मढेघाटला जाणारा जो रस्ता आहे तो मंजुरी ताई कायम सांगतात की मंजूर, याच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून ताईंबरोबर आहे.
हा. हा. अच्छा, तर शेतकऱ्यांच्या काय भावना तिकडच्या?
नाही, शेतकऱ्यांच्या भावना तेच आहेत ताईंच्याबद्दल काय चांगल्या.
हा.
कसं आता हे नवीन त्यांच्या घरातल्या घरात उमेदवार दिलेत, त्यामुळं लोक काय एवढे हे नाहीत ॲक्टिव्ह की तुम्ही घरातल्या घरात नव्हतं द्यायला पाहिजे होतं, दुसरा उमेदवार दिला असता तर वेगळं झालं असतं आता इथं, पण त्या घरातल्या घरात दिल्यामुळं थोडं फरक.
म्हणजे आधीच पक्ष फोडल्याची नाराजी, त्यानंतर घरातल्या घरात उमेदवार नव्हता पाहिजे.
घरातल्या घरात पक्ष दिला. हो हो.
काका, काय वाटतं, तुम्ही सगळे आज पवार साहेबांसोबत आहेत म्हणतायत, सुप्रियाताईंना निवडून देणार आहेत, पण तरुण मुलं ऐकतील का तुमचं? या तरुण मुलांचं काय?
तरुण मुलांना तेच वाटलं ना, सुप्रिया ताईंनीच का मतदान करणार ते.
ताईला मतदान करायचं, तरुणांचं पण द्यायचे.
तेच.
तर आपण बघू शकतायत, आज आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि छोट्या छोट्या गावखेड्यामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. सगळ्यांचं एकच म्हणणं की सुप्रिया सुळे आणि ajit pawar यांच्यामध्ये जे वाद तयार झालेला आहे किंवा जे पक्षफुटीचं वातावरण तयार झालं ते एकतर व्हायलाच नव्हतं पाहिजे आणि झालं तरी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात घरातला व्यक्ती द्यायला नव्हतं पाहिजे, अशा भावना आहेत. आणि आता लोकसभा निवडणुकीमध्ये लोक सगळे सुप्रियाताईंच्या बाजूने मतदान करणार असं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन गावामध्ये नवीन व्यक्तीसोबत. नमस्कार.